रक्षाबंधनाचा सण आहे आज, बरोबर आहे का? आणि बायकोला राखी बांधायला नाही पाठवलं का? तर म्हणे माझी बहीण आली आणि इतक्या दिवसातून माझी बहीण राखी बांधण्यासाठी आली आणि तू माहेरी चालली, इथलं कुणी काम करायचं का? तुमच्या आईला नाही का काम करता येणार? आणि काय हो, तुमच्या बहिणीला जन्म देताना तुमच्या आईनं लय मेहनत घेतली होती का? आणि बायकोच्या आईनं काय तिला उकंडेवरून उचलून आणली का? तिनं पण मेहनत घेऊनच जन्म दिला असेल ना? ती पण कुणाची तरी बहीणच आहे ना? जसं तुम्हाला ओढ आहे की तुमच्या बहिणीनं तुम्हाला राखी बांधायला यावं, तसंच तुमच्या बायकोच्या पण भावाला वाटतच असेल ना की माझी बी बहीण मला राखी बांधण्यासाठी आली पाहिजे. हा कुठला न्याय आहे की तुमची बहीण आली की तुमच्या बायकोनं घरातले कामं करण्यासाठी थांबावं? सालाचं 12 महिने तर ती कामं करतेच की. आणि एक दिवस तुमची बहीण आल्यावर तिच्या आईनं कामं केल्यावर कुठं बिघडणार आहे हो? एक दिवसानं असा काय डोंगर उचलायचा आहे कुठला? फक्त घरातलेच तर कामं करायचेत ना. तुमची आई बहीण मिळून करतील. आणि वाटलं तर तुम्ही पण मदत करा थोडीशी बायकोसाठी. बायको तर वर्षानुवर्ष तुमच्यासाठीच मदत करते ना सगळ्या कुटुंबात. का तर आपल्या नवऱ्याला वाईट नको वाटायला म्हणून झटायचं. पण तुम्ही तिला माहेरी नाही जाऊ दिलेवर तेव्हासुद्धा ती फक्त तुमच्यामुळं गप्प बसते, नवऱ्याचं मन आणि मान राखण्यासाठी. म्हणून कमीत कमी दिवसभर नाही लावलं ना तरी संध्याकाळी तरी तिच्या भावाकडे नेऊन राखी बांधून वापस घेऊन या.